खरं पाहायचं झालं तर हिंदू धर्मामध्ये सनातन लोकांचं नवीन वर्षाची सुरुवात जर कोणत्या सणाने असेल तर ही 1 जानेवारीला नसून ती कधी आहे, ती गुढीपाडव्याला आहे. या ठिकाणी जर 1 जानेवारीला जर तुम्हाला कुणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असेल तर त्याला छाती ठोकपणे उत्तर द्या, राजा मी एक हिंदू आहे, सनातनी आहे आणि मला माझ्या धर्माचा गर्व आहे. जर नवीन वर्षाच्या शुभेच्छा जर कशाला द्यायच्या असेल तर ते मी गुढीपाडव्यालाच देणार आणि तुम्हाला देखील गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल. आपला जो काही धर्म आहे, संस्कृत आहे, संस्कृतीबद्दल अनेकांनी अंधश्रद्धा पुढं काढल्या आणि त्या अंधश्रद्धा अनेक आपल्या धर्माबद्दल अनेकांनी या ठिकाणी अफवा देखील उठवल्या. आता उद्या या ठिकाणी गुढीपाडवा आहे, परंतु अनेक जणांचं असं मत आहे, एक अफवा त्या ठिकाणी उठवलेली आहे की धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान त्या ठिकाणी दिलं आणि बलिदान दिल्याच्या नंतर कटानं त्यांचा मृत्यू छळ करून औरंग्याने त्यांना मारलं आणि मारल्यामुळे औरंग्याने गुढीपाडवा हा सण साजरा केला. परंतु ही तुम्हाला सांगून जाईन, ही एक प्रकारची अफवा आहे, या अफवेला बळी पडायचं नाही. गुढीपाडवा हा का साजरा करायचा असतो यामध्ये जर पौराणिक कथा जर पाहिली गेली तर या दिवशी ब्रह्मदेवानं सृष्टीची निर्मिती केली. ज्या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली तो दिवस कोणता असेल तर हा गुढीपाडवा आहे. आणि दुसरी एक पौराणिक कथा अशी आहे, या दिवशी 14 वर्षाचा वनवास भोगून प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये आगमन झालेलं होतं आणि आगमन झाल्याच्या नंतर त्या अयोध्येवासीवाल्यांना एवढा आनंद झाला, आनंदाच्या भरामध्ये त्यांनी आपल्या घरासमोर त्या ठिकाणी रांगोळी काढली, सडा रांगोळी केली आणि दारासमोर गुढ्या उभारल्या. म्हणजे या ठिकाणी हा दिवस का साजरा करायचा असतो तर प्रभू रामचंद्रांचं आगमन झालं, सृष्टीची निर्मिती झाली, म्हणून 3.5 मुहूर्तापैकी गुढीपाडवा सण या ठिकाणी साजरा केला जातो. विठ्ठल विठ्ठल.